गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तासपासून कोणी झालेले नाहीये.
काही नाही तुला.
चोपडा तालुक्यातलं बोरमळी आदिवासी भाग, तिथे एक गर्भवती बाई वेदनेत आहे. नववा महिना चालू आहे. प्रसंग असा की फोन करून सुद्धा ना ॲम्ब्युलन्स आली, ना डॉक्टर, ना नर्स. शेवटी पतीनं तिला एका जुनाट मोटरसायकलवर बसवून दवाखान्याकडे नेलं. वाटेत आलं वैजापूर गाव. प्राथमिक आरोग्य केंद्र अगदी एक किलोमीटरवर, पण तिथे पोहोचायच्या आधीच रस्त्यात बाळंतीण झाली. त्या बाईचा जीव खूपच धोक्यात होता. कोणतीही वैद्यकीय मदत नाही. एवढंच नाही तर दोन अडीच तास बाई आणि नवजात बाळ रस्त्यावरच होतं. गावातल्या बायकांनीच पुढे सरसावत तिची प्रसूती केली आणि हो, नाळ ती दगडानच तोडली. ऐकून धक्का बसतो ना? तुम्हीच पहा.
ले ने चुटलम के हिनी काज.
बोरमळी गावाची एक महिला रस्त्यावर डिलिव्हरी झालेली, अर्धा तासपासून कोणी झालेले नाहीये.
काही नाही तुला. ते ये पाइंड जुट जात्रा करेन त्या काम कारवाई नाही तुला.
शासन ध्यान देत नाही. अर्धा तासापासून वाट पाहत आहे आम्ही रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे बोरमळीची बाई.
दा एने ताई एने काटले दे फले.
काय नाव आहे रे तारो?
गुदड्या.
हा, विश्वनाथ.
विश्वनाथ.
किती किती तासपासून उभा आहे तू इथं?
अर्धा तास.
कोणी आलं का तुझ्याकडे मदत करायला?
याला जबाबदार कोण? पीएचसी फक्त एक किलोमीटरवर होतं. डॉक्टर आले नाहीत, ॲम्ब्युलन्स वेळेवर आली नाही. बाई वाचली, बाळ वाचलं, पण नशिबानं. हा प्रकार म्हणजे व्यवस्थेचं अपयश नाही तर निर्दयतेचा कळस आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अंजली दमानिया यांनी आवाज उठवलाय. या महिलेला योग्य नुकसान भरपाई मिळायला हवी. संबंधित डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, ॲम्ब्युलन्स सेवा चालकांवर निलंबनाची कारवाई होणं गरजेचं आहे. पीएचसी मध्ये ॲम्ब्युलन्स कायमस्वरूपी उपलब्ध असणं अत्यावश्यक आहे. ही बातमी म्हणजे एक घटना नाही, ही व्यवस्थेची एक चपराक आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.